News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संपत बारस्करांचा संदेश, झाडे लावा, नगर वाचवा. संग्रामभैय्यांच्या पुढाकाराने हरित क्रांतीचा आरंभ. प्रभाग क्रमांक एक मधील भिस्तबाग महाल परिसरात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमात नागरिकांनी सहभाग घेत हरित अहिल्यानगरसाठी वृक्ष लावले. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर म्हणाले की, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आता वृक्षारोपण ही काळाची गरज झाली आहे. शहरातील काँक्रिटीकरणासोबतच रस्त्यांच्या कडेने झाडे लावून हरित पट्टा निर्माण करणार आहोत. नागरिकांनीही पुढे येऊन वृक्ष संवर्धनाची लोकचळवळ उभी करावी. स्वच्छ, सुंदर आणि हरित नगर घडवण्यासाठी हा उपक्रम हे पहिलं पाऊल असल्याचं मत यावेळी अनेकांनी व्यक्त केलं. यावेळी माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, आयुक्त यशवंत डांगे, उपायुक्त संतोष टेंगले, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, शिवाजी चव्हाण, हरिभक्तपरायण संदीप महाराज खोसे, रंजना उकिरडे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाल येथे अहिल्यानगर महानगरपालिका व प्रभागातील नागरिक तसेच या वार्डातील सर्व नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं वृक्षारोपणाविषयी चांगलं काम आहे असे सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि इथं उपस्थित सर्वच, आज सगळ्यांच्याच उपस्थित प्रामुख्याने आजचा वृक्षारोपणचा कार्यक्रम आपला पार पाडला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जागतिक पर्यावरण दिन आहे आणि त्या पर्यावरण दिनचं औचित्य साधून आपण भिस्तबाग महाल येथे वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली या अहिल्यानगर शहरामध्ये प्रभाग क्रमांक एक असेल किंवा अहिल्यानगर शहर असेल, हे स्वच्छ, सुंदर, हरित हे करण्याचा संकल्प आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण करत आहोत आणि त्या दृष्टीने एक प्रयत्नाचं पाऊल म्हणून आज भिस्तबाग महाल येथून वृक्षारोपणाची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक एक हा येणाऱ्या काळात स्वच्छ, सुंदर, हरित हा होण्यासाठी नुसतं आपण बोलून चालणार नाही, तर काम करावं लागेल असं माझं मत आहे. त्या दृष्टिकोनातून माझे सहकारी नगरसेवक असतील डॉक्टर सागरजी बोर्डे, सहकारी नगरसेवक माझे मार्गदर्शक आदरणीय शिवभाऊ चव्हाण आणि या प्रभागातील सर्वच नागरिक हे खंबीरपणे पाठीशी उभा असल्या कारणाने वार्ड स्वच्छ, सुंदर, हरित करण्याच्या मार्गावर आम्ही आहोत. आणि एक खात्रीशीर सांगतो की या येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये नगर शहरातील प्रभाग क्रमांक ही वेगळी ओळख निर्माण होऊन स्वच्छ सुंदर हरित मधला हरित जो आहे त्याचा उपक्रम आम्ही आज राबवायला सुरुवात केलेली आहे. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की प्रभाग क्रमांक एक मधील जेवढे ओपन स्पेस असतील ते ओपन स्पेस, जेवढे डीपी रस्ते असतील ते डीपी रस्ते, किंवा ज्या इंटरनल कॉलनीत इंटरनल रोड आहे ज्यांना वाटलं की लय मोठे झाडं लावू शकत नाही तर त्यांना आपण आंब्याचं वृक्ष झाडं आपण देत असतो. तर ही संकल्पना गेल्या अनेक वर्षांपासून आपण प्रभागात राबवतोय. पण आज पुन्हा नव्याने एक सांगू इच्छितो की मागन त्याला झाड, मागन त्या रोडला, मागन त्या ओपन स्पेसला फक्त तुम्ही सांगा की आम्हाला या ठिकाणी झाड लावा, त्याचं वृक्षारोपण पासून त्याचं संवर्धन पर्यंतची जबाबदारी नागरिक म्हणून तुम्ही आणि आम्ही उचलून हा प्रभाग हे शहर स्वच्छ सुंदर हरित करण्याचा संकल्प पुढे बाळगून आपण पुढे गेलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याच्यामुळे मी याद्वारे आपल्या नगरकरांशी किंवा आमच्या प्रभागाच्या नागरिकांशी विनंती करतो की आम्ही तर हरितनगर करण्यासाठी आमची मानसिकता, इच्छा सगळ्या प्रबळ आहेत, पण तुम्ही सुद्धा एक म्हणजे एक पाऊल पुढे येऊन जर आमच्यासोबत काम केलं तर शंभर टक्के येणाऱ्या काळात हे नगर शहर स्वच्छ सुंदर हरित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचे आपण जे नगर शहरातील सगळे रस्ते विकास कामं जर पाहिलं तर फक्त आता याला जर झाडं वृक्षारोपण जर आलं तर नगर सुद्धा एक चांगलं सिटी म्हणून या राज्यात नव्हे ते देशात नाव करेल असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो. माझी वसुंधरा अभियानामध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेने भरीव असं काम मागच्या तीन चार वर्षामध्ये आपण केलेलं आहे. विशेषतः सावेडी परिसरामध्ये संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आपण हजारो वृक्ष या परिसरामध्ये लावलेले आहेत. या वर्षी देखील या परिसरामध्ये कमीत कमी दोन हजार झाडे लावण्याचा आपला मानस आहे. त्याचा आज शुभारंभ या ठिकाणी ऐतिहासिक असणाऱ्या भिस्त भाग महाला परिसरामधून आपण करत आहोत आणि आज काही वृक्षांचं आपण वृक्षारोपण केलेलं आहे. इथून पुढे संपूर्ण पावसाळ्याभर आपण हे वृक्ष लावणार आहोत. ही जी झाडं आहेत ही मोठी आहेत, दोन वर्ष तीन वर्ष वयाची आहेत, त्यामुळे हे झाडं मरण्याचं प्रमाण निश्चितपणे कमी आहे. याचबरोबर या झाडांचं पुढे भविष्यामध्ये पालन पोषण करण्याची जबाबदारी पालकत्व म्हणून संपत दादा आणि त्यांच्या टीमने घेतली, त्याबद्दलही मी महापालिकेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशीच हे हरित नगर, हरित अहिल्यानगरची आपण मोहीम सातत्याने पुढे नेऊया, यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असे मी आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.